नमस्कार. शिवाजी विद्यापीठाचा संगीत व नाट्यशास्त्र अधिविभाग हा शास्त्रीय संगीत, वाद्यसंगीत, नाटक व चित्रकला आदी विषयांचे शास्त्रशुद्ध शिक्षण देणारा पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध अधिविभाग आहे. या अधिविभागाचे उद्घाटन 1984 साली सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित मल्लिकार्जुन मनसूर यांच्या हस्ते झाले होते. त्यानंतर 1986 साली प्रसिद्ध लेखक व महाराष्ट्राचे लाडके दैवत पु. ल. देशपांडे यांच्या हस्ते नाट्यशाखेची स्थापना झाली. तर 1991 साली उस्ताद अल्लारखा खाँसाहेब यांच्या हस्ते वाद्यसंगीत शाखेचे उद्घाटन झाले. या अधिविभागामध्ये MA in classical vocal music, MA in instrumental tabla, MA in instrumental harmonium आणि MA in Dramatics अर्थात नाट्यशास्त्र या चार विषयांमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन उपलब्ध आहे. शास्त्रीय संगीत, तबला, हार्मोनियम, कथ्थक, भरतनाट्यम नृत्य तसेच नाट्यशास्त्र, चित्रकला विषयातील 2 वर्षे कालावधीचे डिप्लोमा कोर्सेसही येथे उपलब्ध आहेत. या सर्व कोर्सेसकरिता नियमित उपस्थिती आवश्यक असते. निसर्गरम्य अशा तलावाच्या काठावर अधिविभागाची देखणी इमारत, सुसज्ज क्लासरूम्स, सभागृह, mini conference hall, recording studio, digital classrooms, दुर्मिळ ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग्सचे आर्काइव्ज, ओपन थिएटर अशा सोयींयुक्त असा संगीत व नाट्यशास्त्र विभाग आहे. विद्यार्थ्यांना संगीत साधना व सराव करण्यासाठी शांत व पोषक वातावरण येथे उपलब्ध आहे. संगीत व नाट्यशास्त्र विभागामध्ये विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष पुरविले जाते. त्या त्या कलाक्षेत्रातील तज्ज्ञ शिक्षक इथे शिकवण्यासाठी उपलब्ध आहेत. कुशल साथसंगत करणारे वादक कलाकारही इथे उपलब्ध आहेत. संगीत व नाट्यशास्त्र विभागातर्फे विविध संगीत, नाट्य, वादन, नृत्य विषयातील कार्यशाळा येथे आयोजित केल्या जातात.
या कार्यशाळेसाठी विविध कला क्षेत्रातील तज्ज्ञांना निमंत्रित करण्यात येते. नवीन शैक्षणिक धोरणानुसार संशोधनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा रिसर्च तसेच रिसर्च मेथडॉलॉजीविषयी तसेच नेट परीक्षेविषयी मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा व्याख्याने आयोजित केली जातात. शाहू संगीत रजनी, घराणा संमेलन, संवादिनी संमेलन, लोककला महोत्सव, संगीत नाटक महोत्सव, विविध संगीत नाटके, एकांकिका अधिविभागाने आत्तापर्यंत सादर केलेले आहेत. तसेच प्रतिवर्षी या महोत्सवांच्या माध्यमातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलाकारांना पाचारण करण्यातही येते. विद्यापीठाच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्याची संधीही विद्यार्थ्यांना प्राप्त करून दिली जाते. आजपर्यंत विद्यार्थ्यांना युवा महोत्सव, शिवस्पंदन, राज्य नाट्यस्पर्धा, पुरुषोत्तम एकांकिका तसेच विविध नाट्य व संगीत स्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. या विभागामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी PhD पदवी संपादित केलेली आहे. अनेक संगीत संस्था, विद्यापीठ अधिविभाग, स्कूल, कॉलेजेस, खाजगी संस्थांमध्ये संगीत व नाट्यशास्त्र अधिविभागाचे विद्यार्थी प्राध्यापक, शिक्षक या पदांवर कार्यरत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी स्वतंत्र संगीत क्लासेस, संस्था उभारलेल्या आहेत. याशिवाय प्रोफेशनल आर्टिस्ट तसेच टेलिव्हिजन, फिल्म तसेच Drama आर्टिस्ट म्हणून संगीत व नाट्यशास्त्र अधिविभागाचे विद्यार्थी कार्यरत आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या शब्दात, एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय फुका जन्मला, या उक्तीप्रमाणे एखादी तरी कला माणसाने त्याच्या जन्मात शिकावी. यासाठी कलेचे शास्त्रशुद्ध शिक्षण घेणे आवश्यक आहे. त्यामुळे कलेतील शिस्त, कलेची व्याप्ती विद्यार्थ्यांना समजते. संगीत व नाट्यशास्त्र अधिविभागातील कोर्सेसचं शिक्षण घेण्याने संगीत शिक्षक, प्राध्यापक, विविध FM radios, विविध TV channels, OTT platforms, actors, actresses, music directors, drama directors तसेच खाजगी क्लासेस अशा क्षेत्रातील संधी उपलब्ध होण्यास मदत होते. कलाक्षेत्र ही अखंड साधना आहे. प्रत्येक टेक्निक्सचे किंवा तंत्राचे रूपांतर शेवटी कलेमध्ये होते. कलेमुळे माणसाला स्वास्थ्य लाभण्यास मदत होते. त्यामुळे हीच संधी आहे कला शिकण्याची. कोणती तरी कला शिकण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या संगीत व नाट्यशास्त्र अधिविभागात आजच प्रवेश घ्या. या विभागाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा संगीत व नाट्यशास्त्र विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.